कारण यामध्ये ज्या पोथ्या आहेत, प्राचीन हस्तलिखित आहेत, ते पाचशे बेचाळीस वर्षापूर्वीची सगळ्यात जुनी पोथी या ग्रंथालयात आहे. तसं जुन्या पोथ्या महानुभाव पंथीय म्हणजे मराठी साहित्याच्या आहेत आणि त्याच सगळ्यात जुनी हस्तलिखित महानुभावांचीच आहेत. आणि ती जसं दिल्लीला जे नॅशनल लायब्ररी आहे तिथे पण आपल्या महानुभाव पंथीय पोथ्या आहेत, किंवा मुंबईचं ग्रंथालय आहे मंत्रालयाजवळ जे आहे तिथे पण आपल्या महानुभाव पंथीय पोथ्या आहेत. पुण्याच्या राजवाडे जे ग्रंथालय आहे ग्रंथभांडार, तर तिथे पण आपल्या महानुभाव पंथीयच म्हणजे प्राचीन मराठीच्या पोथ्या, साहित्यिक आपलं म्हणजे मराठी भाषा जी आहे ती मराठी भाषेचं एवढं व्याकरण किंवा संस्कृत या दोन भाषांचं एवढं व्याकरण समृद्ध कोणतंच नाही आणि किचकट कोणतंच नाही.
नाही.
मी तर संस्कृत शिकलो, शास्त्री झालो, परंतु फक्त पढत म्हणजे लिहिण्यासाठी तुकडोजी विद्यापीठातून केली आहे शास्त्री.
बरोबर.
हा दोन हजार तेरा ते सतरा पर्यंत पाच वर्षाचा कोर्स होता, परंतु ते इच्छा होती.